नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज आपण पाहणार आहोत की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शीतयुद्ध सुरू झालेलं आहे आणि हे शीतयुद्ध कशासाठी आहे, काय आहे याची कारण. आणि आपण जर या चॅनलवर नव्याने आला, चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सततच्या घडामोडी आपण पाहत असतो. कारण राज्यशास्त्राचं विद्यार्थी म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बारकाईने समजून घेणं अत्यावश्यक असते. कारण महायुतीचं पुन्हा महाराष्ट्रामध्ये सरकार येऊन आता नव्वद दिवस पूर्ण होत आहेत. अपेक्षित नसलं नसलेलं एवढं बहुमत दिल्यावर ज्या पद्धतीनं या सरकारनं निर्णय गतिमान, महाराष्ट्र वेगवान आणि टॅगलाईन घेऊन सत्तेत परतल्यानंतर विकासात्मक निर्णय आणि महाराष्ट्राच्या वेगवान प्रगतीऐवजी आता अंतर्गत मतभेद, नाराजीचं स्पीड ब्रेकर लागलेलं दिसू लागलेलं आहे. त्यातही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोन नेत्यांकडून आमची दोस्ती ही फेविकॉल का जोड असल्याचा दावाही केला जात होता, पण तो आता प्रत्यक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. पण आता एकशे बत्तीस जागा जिंकलेल्या महायुतीतील भाजप आणि फडणवीसांचा कुठेतरी शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या दोन्हीही नेत्यामध्ये कोल्ड वॉर सुरू असल्याची ही जोरदार चर्चा आहे. पण या मतभेदासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतलेले प्रमुख निर्णय कोणते आहेत आणि ते कोणते निर्णय कारणीभूत ठरलेले आहेत, त्याची चर्चा जी मीडियावर होती आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभेच्या निवडणुकीतील दणदणीत यशानंतर सुरुवातीला महायुतीतील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीनही पक्षामध्ये कुरघोडीचं राजकारण, नाराजी नाट्य यांनी डोकं वर काढल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील ट्रिपल इंजिनचं सरकार कुठेतरी धक्क्याला लागल्याची चर्चा आहे. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून महायुतीतील एकनाथ शिंदेंचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला जात असून अजित पवारांकडून याच संधीचा फायदा घेत भाजपशी जुळवून घेण्याची एकही संधी सोडली जाताना दिसून येत नाही. शिवसेनेतील बंडानंतर एकदम चाळीस आमदारासह एकनाथ शिंदेंनी भाजपसोबत जात सत्ता स्थापन केली. त्यानंतर दिल्लीश्वरांनी भाजपच्या देवेंद्र फडणवीस ऐवजी अचानक एकनाथ शिंदेच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घातली. हा महाराष्ट्रातील एक धक्काच होता महाराष्ट्रासाठी, शिवाय भाजपसाठीही आश्चर्यकारक निर्णय होता. त्यामुळं सगळेच काही मिनिट नव्हे तर काही दिवस, महिने या धक्क्यातून बाहेरच आले नव्हते.
आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्यातही इच्छा नसताना अगोदरच्या टर्ममध्ये मुख्यमंत्री राहिलेल्या देवेंद्र फडणवीसांना थेट उपमुख्यमंत्री करण्यात आलं, तरीही पक्षाचा आदेश मानत त्यांनी तो निर्णय डोक्यावर बर्फ ठेवून स्वीकारला. त्यानंतर ते अडीच वर्ष एकनाथ शिंदेच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. शिंदेंनी ही त्यांच्या मदतीनं राज्यकारभार व्यवस्थितपणे हाकला. पण या दोन्हीही नेत्यामध्ये अजित पवारांची एंट्री झाली आणि महायुतीमध्ये भक्कम महायुती भक्कम झाली, पण मतभेदांचीही संख्या वाढली हे आपल्याला नाकारता येत नाही. एकीकडे आपण मीडियासमोर हे म्हणत होतो की महायुती भक्कम झाली, पण दुसरीकडे मतभेदांची संख्या वाढली. कारण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीतील तीनही पक्षांना जबरदस्त यश मिळालं. भाजपला एकशे बत्तीस जागा मिळाल्या, एकनाथ शिंदे शिवसेनेला सत्तावन्न जागा मिळाल्या, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा कमी नाही तर एक्केचाळीस जागा मिळाल्या. त्यामुळे महायुतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे तीस जागा जिंकून एक हाती सत्ता काबीज केली. महाविकास आघाडीचा धुवा उडाला आणि त्यांना अवघ्या एकोणपन्नास जागांवर समाधान मानावं लागलं. पण आता याच सरकारमध्ये सुरुवातीला मुख्यमंत्री पद, त्यानंतर खातेवाटप, मंत्रिमंडळ विस्तार, पालकमंत्रीपद यासह विविध निर्णयामुळं खटके उडल्याचं <clears throat> दिसून आलेलं आहे. <clears throat> तसंच शिंदे फडणवीसांमध्ये काही निर्णयांमुळे कोल्ड वॉर, शीत युद्ध सुरू असल्याचंही बोललं जात आहे. मीडियाच्या समोर जरी हे नेते मंडळी हे मान्य करत नसले तरी पडद्यामागं बरंच काही सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे. यासाठी प्रमुख काही निर्णय जबाबदार असल्याचंही बोललं जात आहे. ही कुठली निर्णय आहेत आणि मग कुठल्या निर्णयामुळं, तर त्यामधला पहिला निर्णय आहे म्हणजे महायुती सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी आग्रही असलेल्या एकनाथ शिंदेना दिल्लीतून थेट नकार देण्यात आला. तसेच त्यानंतर गृह खातं किंवा अर्थ खात्यासाठी अडून बसलेल्या शिंदेना हो दोन्हीही खाते देण्यात आली नाहीत. ते गावाकडे जाऊन बसले तरीही त्यांना दोन्ही खाते देण्यात आली नाहीत. गृह खातं भाजप अर्थात फडणवीसांकडे राहिलं, तर अर्थ खातं हे अजितदादांनी मिळवलं. तिथेच शिंदे आणि फडणवीसांमध्ये वादाची पहिली ठिणगी पडली. आता एकनाथ शिंदे म्हणजे जो माणूस मुख्यमंत्री राहिलेला आहे आणि त्याला एकतर गृहमंत्रीपदही मिळत नाही. अजितदादा मागं अर्थमंत्री होते, त्यांना अर्थमंत्री राहिलं, त्याच्यामुळे ते आहे त्या स्थितीत आहेत. पण डिव्हॅल्युएशन कोणाचं झालं महायुतीमध्ये, तर एकनाथ शिंदेचं झालं. हे पहिलं कारण आहे. त्यानंतर दुसरं कारण आहे, यानंतर एकनाथ शिंदेनी मंत्रिमंडळ विस्तारात डिमांड केलेली मंत्रिपदांच्या संख्येला कात्री मारण्यात आली. त्यानंतर पालकमंत्रीपद जाहीर झाल्यानंतर नाशिक आणि रायगडसाठी आग्रही असलेल्या एकनाथ शिंदेना दोन्हीही ठिकाणी डावलण्यात आलं. नाशिकला भाजपचे गिरीश महाजन तर रायगडला राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे यांना संधी देण्यात आली. या नियुक्तीनंतर शिवसेनेत तीव्र नाराजी पसरल्यामुळे दोन्ही ठिकाणच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्याची नामुष्की सरकारवर ओढवली गेली, हेही आपल्याला नाकारता येत नाही. त्यानंतर तिसरं कारण आहे, खाते वाटपात परिवहन खातं हे शिवसेनेकडं आलं. एकनाथ शिंदे अत्यंत एकनाथ शिंदेचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जाणारे प्रताप सरनाईक यांच्याकडे ते खातं आलं. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या खात्याबाबत मोठा बदल करतानाच परिवहन विभागाच्या अप्पर मुख्य सचिवाची एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. त्यामुळं सरनाईकांकडे असलेला एस टीचं स्टेअरिंग संजय शेट्टी यांच्याकडे गेल्याची चर्चा रंगली. इतके दिवस एस टी महामंडळाचे अध्यक्ष हे ते खात्याचे मंत्रीच राहत होते. या निर्णयामुळेही शिंदे चांगलेच दुखावले गेले असल्याचं बोललं जाते आहे. त्यानंतरचा चौथा निर्णय आहे, ठाणे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला समजला जातो. तिथे इतकी वर्ष शिवसेना आणि शिंदेचं मोठं वर्चस्व राहिलं आहे. पण आता ठाण्यात भाजपनं मोठी खेळी खेळताना गणेश नायकांकडं इथं मोठी जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. ठाण्याचे संपर्क मंत्री पद त्यांच्याकडे देण्यात आलं. तसेच ठाण्यातील समस्या सोडवण्यासाठी नाईक जनता दरबार घेणार असल्यामुळे शिंदेच्या वाढत्या वर्चस्वाला सुरुंग लागणारा लावणारा हा निर्णय असल्याचं बोललं जाते आहे आणि शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्येच त्यांचा त्यांना सुरुंग लावला गेलेला आहे. त्यानंतरचा पाचवी बाब अशी घडली की एकनाथ शिंदे यांनी नगरविकास मंत्री आणि मुख्यमंत्री असताना सातत्यानं ज्या ज्यावेळी नैसर्गिक संकट ओढवलं त्यावेळी शिंदे मदतीला धावून गेले. अशा शिंदेना राज्य सरकारच्या आपत्ती व्यवस्थापन समितीतून वगळण्यात आलं. म्हणजे शिंदे ऐवजी तिथं उपमुख्यमंत्री अजित पवारांचा समावेश करण्यात आला. पण या निर्णयानंतर शिवसेनेच्या नेत्यांकडून संताप व्यक्त करण्यात आला. त्यामुळे अखेर नाईलाज असतो नियमात बदल करून शिंदेचाही या समितीमध्ये समावेश करण्यात आला. पण जो मॅसेज समाजात जायचा तो तोपर्यंत जाऊन पोहोचलेला होता. म्हणजे अशा पद्धतीने एक ना अनेक कारणाने एकनाथ शिंदेची नाचक्की करण्याचा चंग भाजपने बांधलाय की काय अशी परिस्थिती यामध्ये दिसते आहे. त्यानंतरच आपल्याला पुढचं कारण पाहता येईल सहावं, की यानंतर महायुती सरकारमधील उद्योग मंत्री उदय सामंत यांनीही महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळात तसेच उद्योग विभागाची काही महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय परस्पर प्रशासकीय पातळीवर घेत असल्याबाबत पत्रातून नाराजी व्यक्त केल्यानं खळबळ उडाली होती. यानंतर पत्रकार परिषद घेत आपण नाराज नसल्याचं स्पष्ट केलं, पण तरीही नाराजीच्या चर्चा ह्या झालेल्याच.
आणि म्हणून त्यांची नाराजी कमी झालेली नाही हे लोकांना माहीत आहे. त्यानंतरचं कारण आपल्याला पाहता येईल की एकनाथ शिंदे ज्या वैद्यकीय सहायता निधी कक्षांना मोठी प्रसिद्धी मिळवून दिली, त्याच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या प्रमुख पदावरून शिंदेचे विश्वासू सहकारी मानल्या जाणाऱ्या मंगेश चिवटेंची उचलबांगडी करण्यात आली होती. आता उपमुख्यमंत्री शिंदेंनी स्वतंत्रपणे वैद्यकीय सहायता कक्षाची सहायता कक्षाची सुरुवात सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचं काम चिवटे पाहण्याची शक्यता आहे. मंत्रालयातील या दोन वैद्यकीय सहायता कक्षामुळे शिंदे फडणवीसांमुळे कुरघोडीचं राजकारण रंगल्याचं बोललं जाते आहे आणि ते कितीही लपवावं म्हटलं तरी ते उघड होताना दिसते आहे. त्यानंतरचं शेवटचं कारण आपल्याला असं पाहता येईल की आता देवेंद्र फडणवीसांकडे असलेल्या गृह खात्याकडून एकनाथ शिंदेला शिवसेनेला मोठा धक्का देण्यात आला. त्यात मंत्री गृह खात्याकडून शिवसेनेच्या मंत्री नसलेल्या वीस आमदारांची वाय प्लस दर्जा सुरक्षा काढण्यात आल्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिवसेनेतील बंडानंतर मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेल्या एकनाथ शिंदेंनी ही सुरक्षा पुरवलेली होती. आता फडणवीस सरकारने शिंदेच्या आमदारांच्या सुरक्षेबाबत मोठा निर्णय घेताना ज्या आमदारांच्या जीवाला धोका नाही अशांची सुरक्षा कपात केलेली आहे असं म्हटलेलं आहे आणि त्यांची सुरक्षा काढून घेतलेली आहे. वाय प्लस सुरक्षा जी होती ती. आणि म्हणून मग हे सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या जिव्हारी लागणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने या आठ निर्णयामुळे महायुतीतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात कोल्ड वॉर, शीत युद्ध सुरू असल्याची जोरदार चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रंगलेली आहे. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोललेल्या अनेक बैठकांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दांडी मारल्याचं दिसून आलेलं आहे. तसंच नाशिकमधील सभेत त्यांनी या दाढीवाल्याला हलक्यात घेऊ नका असा इशाराही दिलेला होता. तो रोख कुणाकडे होता यावर मोठी चर्चा झाली, पण भाजपकडून नंतर हा इशारा ठाकरे गटासाठीच असल्याचं स्पष्ट करण्यात आला. पण त्याकडे या कोल्ड वॉरच्या चर्चेंना आणखीच हवा मिळाली हेही वास्तव मान्य करावं लागेल. आणि अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती जरी बहुमताने आलेली असली आणि पडद्यावर जरी हा फेविकॉल का जोड हे म्हणत असली तर त्यामध्ये पडद्यामागं ही कोल्ड वॉर या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये चालू दिसते आहे. आता अजितदादा त्यातून बाजूला आहेत असंही नाही, अजितदादा सध्या जुळवून घेत आहेत, पण ही तीन तिडा कामबेडा असं जे आपण म्हणतो अशा पद्धतीने होण्याचं चित्र दिसते आहे. पाहू आपण महाराष्ट्र राजकारणामध्ये काय होते ते. मित्र हो, आपणही हे सगळं पाहत असता आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर आपण नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.